जे काही मुलांच्या गुणवत्तेमध्ये जो आम्हाला बदल करायचा होता, मग एकीकडे शाळेचं काम चाललं होतं, एकीकडे मुलांच्या गुणवत्तेवर पण काम चाललं होतं. अशा परिस्थितीमध्ये मग एक चांगलं मेसेज गेल्यानंतर आपोआपच मुलं शाळेमध्ये पटसंख्येमध्ये वाढ व्हायला सुरुवात झाली होती. शिक्षक मात्र दोघंच होतो. आम्ही वर्गवाढीचा पण निर्णय घेतला होता, कारण पूर्वीची शाळा चौथीपर्यंत होती, आम्हाला ती म्हणजे पाचवी, सहावी, सातवी, आठवी तिथपर्यंत न्यायचं आमचं मनात होतं. आणि तशा प्रकारे पालकांची पण मागणी होती आणि मुलांची संख्या पण तेवढ्या प्रमाणात वाढत होती. तर ह्या सगळ्या वाढीच्या दरम्यान एक वेळ तर अशी होती की पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग झालेले होते, दोनशे सव्वा दोनशे विद्यार्थी होते आणि शिक्षक मात्र आम्ही दोघंच होतो. तर त्या परिस्थितीमध्ये आम्ही शिक म्हणजे खैरे गुरुजी, एकनाथ खैरे गुरुजी होते त्यावेळेस माझ्याबरोबर. आम्ही ठरवून घेतलं होतं की आपण कशा पद्धतीने या सगळ्या याच्याकडं पाहायचं, संकट आहे त्याला संधी कसं करायचं. पटसंख्या वाढत होती, वर्गसंख्या वर्गाची संख्या वाढत होती, शिक्षक आम्ही दोघंच होतो. मग अशा कंडिशनमध्ये आणि शाळेचं काम पण चाललं आहे आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर पण काम चाललं आहे, मग अशा कंडिशनमध्ये नेमकं दोघांनीच काम कसं करायचं. त्यावेळेस शिक्षक मिळू शकले नाहीत आम्हाला शाळेसाठी आणखी एक्स्ट्राचे. पण आम्ही थोडासा असा विचार केला खैरे गुरुजींनी मी की ह्या ह्या म्हणजे संकटाला आपण संधी समजू आणि त्यातून आपण पुढं काही चांगले प्रयोग इथं करू शकतो किंवा एक जास्त पाठाची शाळा कमी शिक्षकांमध्ये कशी चालवता येऊ शकते याचं एक आदर्श उदाहरण तयार करू असं आम्ही त्यावेळेस बोललो. अर्थात त्यावेळेस आम्हाला ते काहीच त्याची आम्हाला हे नव्हती, <clears throat> आमच्याकडे काही त्याच्या संदर्भातली योजना नव्हती. पण एक निगेटिव्हिटीत जाण्यापेक्षा काहीतरी सकारात्मक बोलून आपण काही चांगलं काम करू शकतो किंवा करायला पाहिजे अशा पद्धतीने आम्ही त्याचं नियोजन केलं होतं. मग त्या पद्धतीने काम करत असताना आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की म्हणजे प्रत्येक वर्गावर आम्हाला दोघांना जाऊन शिकवणं शक्य नव्हतं. मग आम्ही काही विषय वाटून दोघांमध्ये घेतले. हिंदी म्हणजे भाषा आणि समाजशास्त्र हे खैरे गुरुजींकडे होतं, गणित, विज्ञान, भूगोल माझ्याकडे होतं आणि आमचे वर्ग बसण्याचे सेपरेट होते. <clears throat> आमचे दोन वर्ग दोघांना आणि एक आर्ट अँड क्राफ्टचा वर्ग असायचा आणि एक जो वर्ग शिल्लक होता तिथं आम्ही तंत्रज्ञानाशी रिलेटेड मग टॅब असतील, लॅपटॉप असतील किंवा प्रोजेक्टर असेल, असं काही साहित्य आम्ही तिथं ठेवलं होतं. याचा उद्देश असा होता <clears throat> की एक ग्रुप माझ्याकडे शिकणार, एक ग्रुप खैरे गुरुजींकडे असणार, तिसरा ग्रुप आमच्याकडून शिकल्यानंतर काही अडीअडचणी असतील तर तो इंटरनेटच्या किंवा ह्या इलेक्ट्रॉनिक जे डिव्हायसेस होते आमचे त्याच्या माध्यमातून तिकडं ते समजून घेतील. आणि चौथा जो ग्रुप आहे थोडासा म्हणजे रिलॅक्स होण्यासाठी तो आर्ट अँड क्राफ्टच्या वर्गामध्ये जाईल आणि तिथं काम करेल. असे चार ग्रुप ॲट अ टाईम फिरत असायचे. प्रत्येकजण शिक्षक आपापल्या वर्गातच असायचा आणि त्या माध्यमातून ही जी मुलं शिकायची एक फार चांगल्या पद्धतीने आम्हाला तो प्रयोग वाटला. त्याच्यामध्ये थोडंसं अपडेट होत गेलं. सुरुवातीला आम्ही प्रत्येक वर्गाच्या प्रत्येक मुलाला अटेंड करायचा प्रयत्न करायचो. नंतर आमच्या असं लक्षात आलं की अरे अभ्यासक्रम तर एकच आहे, फक्त त्याची डेप्थ वाढत गेलेली आहे, वर्ग जसे वाढत गेले तसे. मग त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, <clears throat> आपण एकत्रित करून शिकवता येईल का प्रत्येक विषय? कारण उदाहरणार्थ नैसर्गिक साधन संपत्ती हे तिसरीपासून जवळपास सहावी सातवीपर्यंत प्रत्येक वर्गाला तेच शिकवावं लागतंय. आंतरिंद्रिय शिकवावं लागतात, पाणी शिकवावं लागतंय, बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण ते म्हणजे प्रत्येक वर्गाला ते रिपीट होत आहे. तर मग हे सगळे वर्ग एकत्रित बसवून किंवा सगळा तो ग्रुप एकत्रित बसवून एका समान वेगाचा आणि समान क्षमता असलेले जर आपण ग्रुप तयार केले आणि ते जर एकत्र बसवले आणि त्यांना एकत्रित जर शिकवलं <clears throat> तर आपलं काम कमी होईल, कमी वेळात आपण जास्त काम करू शकतो. आम्ही तसाही प्रयोग केला, त्यालाही आम्हाला चांगलं यश मिळालं. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट लक्षात आली की विषय जरी आपण सेपरेट इंटिग्रेट केलेत, म्हणजे विज्ञानाचं इंटिग्रेशन केलं आहे वेगळं, गणिताचं केलं आहे वेगळं, पण मुळात विषयच वेगळे नसतात. विषय एकमेकात बरेचसे एक एकत्रित येते सगळे विषय. विज्ञानाचाच विचार केला तर विज्ञानामध्ये गणित असतंच, विज्ञानामध्ये भाषा असते, विज्ञानामध्ये भूगोल असतो, जिथं भूगोल असतो तिथे इतिहास असतो. या सगळ्या गोष्टी आपण जर एकत्रित करून शिकवल्या, त्याचं थीम तयार केले आणि थीम शिकवताना ह्या सगळ्या विषयांमधून ती कशी प्रवास करीत जाईल असं जर पाहिलं तर ते जास्त इफेक्टिव्ह राहील असं आम्हाला वाटलं. आम्ही त्याचे प्रयोग सुरू केले आणि प्रयोग सुरू केल्यानंतर म्हणजे त्या पूर्वीच्या शाळेमध्ये एक सखू नावाची मुलगी होती आणि ती होती दुसरीमध्ये, आणि त्या दुसरीच्या मुलीला जरी समजा आपण चौथीपर्यंत काही शिकवत असलो, चौथीच्या वर्गाचं, आणि चौथीच्या वर्गाला प्रश्न विचारले कधी ते चौथीच्या वर्गाच्या मुलांना ते प्रश्नाचे उत्तर नाही देता आले तर ती सकू म्हणायची मी सांगू का? याचा अर्थ हे जे स्ट्रक्चर तयार झालेले, हे स्ट्रक्चर काय म्हणजे असंच असलं पाहिजे अशा हेतून नाही तयार झालं. त्याच्यामध्ये आपण बदल करू शकतो किंवा त्याच्यामध्ये लवचिकता असू शकते. जर दुसरीची मुलगी चौथीचा अभ्यासक्रम सहज समजून घेत असू शकेल तर मग आपण याचं इंटिग्रेशन करताना वेगवेगळ्या वर्गांच्या मुलांना पण आपण एकत्रित बसू शकतो आणि बऱ्याचशा गोष्टी साध्य होत होत्या. एक तर विषय एक म्हणजे विषयांना पण भिंती आहेत, एकमेकांपासून अलग केलेलं आहे आपण त्याला, किंवा वर्गांना पण भिंती आहेत, ह्या वर्गातली मुलं त्या वर्गातली मुलं बऱ्या प्रमाणात आपण म्हणजे त्या एकमेकांना दूर करून आपण नुकसान करतो तिथं विद्यार्थ्यांचं. तर त्या गोष्टी आपल्याला टाळता येतील <clears throat> आणि विषयांच्या भिंती पाडता येतील, वर्गाच्या भिंती पाडता येतील. आणि जर इंटिग्रेशन अशा पद्धतीचं आपण केलं, त्या सकूच्या उदाहरणावरून ह्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या होत्या आणि नंतर आम्ही त्याचा प्रयोग इथं केला. इथं गरजेपोटी तो प्रयोग केला होता अर्थात की दोनच शिक्षक आणि सात वर्ग आणि सव्वा दोनशे विद्यार्थी शिकवताना त्या विद्यार्थ्यांना आपण कुठं कमी नाही पडलो पाहिजे न्याय द्यायला, आणि कमी वेळात जास्त काम आपण कसं करायचं किंवा त्याचे काही प्रयोग करून जर आपण काही रिसर्च बेस्ड निष्कर्षावर येऊ शकलो तर ते सगळ्यांसाठीच चांगलं होतं एकंदरीत. म्हणून ते काम आम्ही इथं केलं होतं नीड बेस म्हणून. तर त्या पद्धतीचा प्रयोग फार सक्सेस झाला की थीम आणि थीम प्रत्येक विषयामधून प्रवास करीत जाणार. त्याच्यामध्ये जवळपास <clears throat> एक तीस टक्के फक्त थेरॉटिकल राहील, सत्तर टक्के सगळं प्रॅक्टिकल राहील. आणि मग ते प्रॅक्टिकल करण्यासाठी मग आविष्कार लॅबसारखी लॅब, खूप चांगल्या दर्जाची लॅब आम्ही शाळेमध्ये उभी केली. वेगवेगळ्या परिसरामध्ये जे शाळेचं एन्व्हायरमेंट आम्ही तयार केलं होतं, हे एन्व्हायरमेंट खूप चांगल्या पद्धतीचं, मग तिथं झाडं किंवा